काय भोसडा लावला नाही आणि गाणी.
आपल्या पुढची चार.
Yes, thank you. जयंतीनिमित्त सिद्धांत क्रीडा मंडळ धामणवणे बौद्धवाडी आयोजित भव्य बासष्ट किलो कबड्डी स्पर्धा, मॅटवरीलची स्पर्धा. या स्पर्धेचा आजचा पहिलं सत्र आणि अँकल होल्ड केला गेलाय. पहिल्याच चढाईमध्ये आपण पाहिले तर रोखलं गेलंय अँकल होल्डच्या माध्यमातून जर्सी क्रमांक दोन सूरज साई शिवनेरी कोंडमाळा टीम एका बाजूला, तर एका बाजूला जय हनुमान खेर्डी शिकववाडीचा टीम आपल्याला पाहायला मिळतोय. किती चांगला अँकल होल्ड पहिल्याच साई शिवनेरी कोंडमाळाचा कोपरक्षक आणि इथे मध्ये थोड्याशा चढाईमध्ये देखील मध्यरक्षक टीमला गेले जर्सी क्रमांक नऊ. पुढे आपण पाहिले तर जर्सी क्रमांक सहा प्रयत्न केला खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच एक कोपरक्षकांची भूमिका चांगली राहिली गेली. जर्सी क्रमांक दोन आपण जर पाहिलं सूरज साई शिवनेरी कोंडमाळा टीमचा इथे मध्ये पुन्हा एकदा अँकल होल्ड चांगला केला गेलाय. सूरज या मॅचने सुरुवात चांगली केली. खेर्डी शिकवणवाडी टीमकडून आपण पाहिले तर अद्यापपर्यंत चांगली सुरुवात राहिली नाहीये. परंतु इथे मात्र पाहिले गेले तर सूरजने इथे मात्र सुरुवात स्टार्टअप चांगला करून दिला या मॅच मध्ये. पुन्हा आपण पाहिले गेले तर सूरज चढाईपटू चढाई देखील सज्ज आहे. आपण जर पाहिले गेले तर पुन्हा आपण जर पाहिले गेले तर सेकंड इनिंगचा पहिला मॅच श्री गणेश टेरो तांदळवाडी आणि काळेश्वरी कळबस टीम. काळेश्वरी कळबस टीम आपण खेळण्याच्या दृष्टिकोनातून पहिला कॉल श्री गणेश टेरो तांदळवाडी आणि काळेश्वरी कळबस टीम. पुन्हा जर्सी क्रमांक पहिले गेले तर तीन याने मात्र देखील चढाईमध्ये चांगली सुरुवात केली. पहिल्या चढाईमध्ये पहिलाच मध्यरक्षकाला टिपला गेला. पुन्हा अजून देखील खेर्डी शिकवणी टीम म्हणून स्टार्टअप चांगला राहिला नाहीये. अजून देखील गुणांचा फलक वाढला जात नाही या मॅच मध्ये. कारण एका बाजूला पाहिले तर साई शिवनेरी कोंडमाळा टीम, परंतु आजच्या सत्रामध्ये दुर्गामाता कोंडमाळा टीम देखील आज राहिला नाहीये. हा देखील एक चांगला संघ आहे. पुन्हा आपण पाहिले तर चढाईपट्टू नक्कीच पुनश्च आपण जर्सी क्रमांक दहा युवा talent youngster do or die च्या चढाईपटूच्या भूमिकेत देखील सज्ज राहायला गेलाय. नक्कीच यंगस्टर आहे साई शिवनेरी कोंडमाळा टीम कडून. परंतु इथे मात्र पाहिलं गेलं तर चांगला आहे. अजय आणि विजयची जोडी साई जय हनुमान खेर्डी शिकवणच्या टीम मध्ये राहते. पुनश्च जर्सी क्रमांक अकरा yes do or die third रेडचा इशारा आला गेलाय. पुनश्च प्रतिनिधित्व देण्यासाठी जर्सी क्रमांक अकरा सज्ज देखील झाला गेलाय. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर नक्कीच पुन्हा मध्यरक्षकांची भूमिका चांगली राहिली या मॅचमध्ये. आपण पाहिलं गेलं तर कोपरक्षक सूरज आणि मध्यरक्षक जर्सी क्रमांक चार एक चांगली राहिली गेले. एक कॉम्बिनेशन देखील चांगलं आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा सूरज चढाई देखील वारंवार केली जाते आणि आपण जर पाहिलं गेलं तर कोपरक्षकाची भूमिका देखील चांगली राहिली या स्पर्धेमध्ये. पुन्हा एकदा चारचा संच आहे, बोनस ऑफ देखील राहील. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर जर्मन खेर्डी शिकवणवाडीच्या टीमचा युवा सिद्धार आहे, युवा टॅलेंट देखील आहे आणि देखील अनेक साऱ्या स्पर्धेमध्ये चांगलं योगदान देखील राहिले गेले. पुन्हा जर्सी क्रमांक तीन, पुन्हा चार आणि एक गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळते या मॅचमध्ये. तीन गुणांची आघाडी लगेच साई शिवनेरी कोंडमाळा टीमकडे आपल्याला पाहायला मिळते. लगेच लीड क्रॉस करावी लागेल. जवळजवळ पावसाचं आगमन देखील झालं गेलंय धामणवणे बौद्धवाडीच्या नगरीमध्ये. येस येस रुपयाची पावसाचं आगमन झालं गेले. Do or die करता पुन्हा जर्सी क्रमांक वीस साई शिवनेरी कोंडमाळा टीम आणि एका बाजूला नक्की जय हनुमान खेर्डी शिकवणवाडी टीम. साई शिवनेरी कोंडमाळा टीम सूरजने चांगला स्टार्टअप करून दिलं या मॅचमध्ये. या चढाईपटू देखील चांगला स्टार्टअप करून दिलाय. कोंडमाळा नगरी देखील आपण पाहिलं तर अनेक सारे कबड्डीच्या पट्ट्यात अनेक सारे नावं आहेत, यंगस्टरची नावं. नक्कीच पुन्हा आपण पाहिलं तर घरणी शिवनेरी टीम हा देखील एक चांगला संघ आहे, एक अति चांगला संघ आहे. त्याच्या त्याच्या माध्यमातून आदित्य गजमन सारखा देखील एक चांगला खेळाडू जो वाघजाई कोळकेवाडी टीमला बिलॉंग करणारा खेळाडू आहे. नक्कीच do or die करता पुन्हा जर्सी क्रमांक पाच हा देखील एक युवा टॅलेंट आहे. इथे मात्र या युवा टॅलेंटला चांगली कामगिरी करावी लागेल. दोन आणि चारचं गुणफलक, दोन गुणांची लीड क्रॉस करावी लागेल या मॅचमध्ये खेर्डी शिकवणवाडी टीमला. पुन्हा आपण पाहिलं तर बोनस ऑफ राहील आहे.
इथे मात्र हा चढाईपटू बाद असेल या मॅचमध्ये. कोपरक्षक आणि या मध्यरक्षकाची चांगली भूमिका राहिली. म्हणून आपण पाहिलं तर सूरज चढाईपटू देखील आपल्याला पाहायला भेटतोय. नक्कीच आपण पाहिले तर आदित्य गजमल हा देखील एक वाघजाई गोलकोट टीमला बिलॉंग करणारा खेळाडू आहे. नुकतीच कडपलीमधली स्पर्धा जी त्रैवार्षिक यात्रा समभव्य राज्यस्तरीय स्पर्धा, त्या स्पर्धेचा best tournament of the defender तर आदित्य गजमल खेर्डी शुक्रवारी टीमला बिलॉंग देखील करतो आणि नक्कीच एक राज्यस्तरीय पटलावचा देखील एक चांगला खेळाडू राहिलाय. नक्कीच best tournament of the defender हा किताब देखील त्रैवार्षिक यात्रा समा कडपलीची स्पर्धा गाजवली. टाइम ऑफ साई शिवनेरी कोंडमाळा. पुन्हा आपण पाहिलं तर सूरज चढाईपटू सूरजची चढाई देखील वारंवार देखील केली जाते. सूरज नक्कीच आपण पाहिलं तर सुरुवात आपल्या टीमला चांगला करून दिला, दोन अँकल देखील आपल्याला पाहायला भेटले. परंतु त्यानंतर प्रात्यक्षिक रूप आपण साई शिवनेरी कोंडमाळा रिकाम जय हनुमान खेर्डी आणि टीमला अजून देखील प्रात्यक्षिक रूप करावं. दोन आणि पाच गुण तीन गुणांची आघाडी रेड क्रॉस नक्कीच खेर्डी शिवनेरी टीमला करावी लागेल. नक्कीच डावा कोपऱ्यामधून चढाई देखील सुरुवात केली जाईल. नक्कीच पुन्हा आपल्या संचामध्ये प्रयत्न देखील पाहायला मिळतं. Do or die third रेडसाठी इशारा वाजला गेला. जर्सी क्रमांक दहा मागील चढाईमध्ये अयशस्वी ठरलाय, परंतु या चढाईमध्ये त्याला यशस्वी ठरावंच लागेल या मॅच मध्ये. नक्कीच आपण पाहिले गेलं तर युवा टॅलेंटला संधी आहे, तुम्हाला या चढाईमध्ये नक्कीच तुम्हाला चांगली कामगिरी करावी लागेल. नक्कीच आपण पाहिलं दोन दोन चारचं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला भेटते. बोनस ऑफ आहे हे तुम्हाला इथे मात्र पाहिले गेलं तर इथे मात्र पाहिले गेलं तर थर्ड रेड do or डायचा इशारा पुढे जर्सी क्रमांक सहा आणि इथे मध्ये कोपरक्षकाने चुकी केली. Half time change the goal. इथे मध्ये गुणफलक चार आणि पाच, चार गुणफलक नक्कीच आपण आपण खेर्डी शुक्रवाडी आणि पाच गुण Sai Shivneri Kondmala team. Yes, D J carry on. Second call Shri Ganesh Tero Tandalewadi Kaleshwari. नक्कीच पुढे तर हाफ टाइम सुरुवात देखील साई शिवनेरी कोंडमाळा टीमकडून जर्सी क्रमांक नऊ.
पुन्हा आपण पाहिलं साई शिवनेरी कोरमाळ टीमकडून चढाईपटू प्रतिनिधित्व देण्यासाठी जय हनुमान खेर्डी कोंडमाळ टीमकडून जर्सी क्रमांक सहा परिधान केला खेळाडू देखील पाहायला मिळेल शिवनेरी कोरमाळच्या संचामध्ये. अद्यापर्यंत पाहिलं गेलं तर चढाई देखील केली जाते. अद्यापर्यंत आपण दोन्ही टीमकडून चढाई यशस्वीरित्या राहत नाहीये, परंतु टॅकलच्या भूमिकेत चांगली भूमिका राहते दोन्ही टीमकडून. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर सूरज चढाईपटू आपल्याला पाहायला मिळते साई शिवनेरी कोरमाळ टीमकडून. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर चार आणि पाच बरोबर एका गुणाची लीड क्रॉस नक्कीच खेळडी शिवनेरी टीमला करावी लागेल. नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर जर्सी क्रमांक नऊ थर्ड रेड do or डायचा इशारा देखील वाजला गेला आहे. करूया म्हणून स्थिती राहील या चढाईमध्ये. इथे मात्र पाहिलं तर पुन्हा इथे मात्र पाहिलं गेलं तर शेवटच्या क्षणापर्यंत आपण जर पाहिलं गेलं तर थर्ड रेड do or डायचा इशारा देखील वाजला गेला आहे. पुन्हा युवा टॅलेंट आहे, यंगस्टरला इथे मात्र संधी दिली गेली आहे. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर सूरज बाद झाला गेला. पुन्हा जर्सी क्रमांक चार, शेवटचे फाईव्ह मिनिट्स, पाच मिनिटाचा खेळ बाकी आहे. नक्कीच सहा आणि पाच फलक, एका गुणाची लीड नक्कीच क्रॉस मात्र साई शिवनेरी कोरमाळ टीमला करावी लागेल. जी लीड नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर साई शिवनेरी कोरमाळ टीमकडे होती ती मात्र आता नक्कीच एका बाजूला नक्कीच पुन्हा इथे मात्र पाहिलं तर याने मात्र मागील चढ्यामध्ये do or die specialist नक्की जर्सी क्रमांक अकरा आणि मात्र चांगली कामगिरी केली. ज्या चढ्यामध्ये आवश्यकता होती त्यामध्ये चढ्यामध्ये गुण देखील आपल्या टीमला मिळवून दिले गेले या मॅचमध्ये जर्मन खेळी शिवनेरी टीम करिता. मग इथे मात्र पाहिलं गेलं तर जर्सी क्रमांक एक आहे, याला मात्र नक्कीच एक चांगला एक नंबरचा खेळ करावाच लागेल या मॅचमध्ये. प्रतिस्पर्धी टीम विरोधात साई शिवनेरी कोरमाळ टीमचं सामना संपला. शेवटची फोर मिनिट्स, चार मिनिटाचा खेळ बाकी आहे. की चार मिनिटामध्ये कोणता कमबॅक घेतला जाईल या मॅचमध्ये. वारंवार याला मात्र चढाई मात्र तिसरी चढाई याची राहिली. तीन चढाईमध्ये पण पाहिलं तर एक चढाई यशस्वी राहिली. जी जी do or डायची चढाई होती तिथे मात्र यशस्वी राहिली गेली या मॅचमध्ये. पुन्हा एकदा do or die मध्ये चढाई जर्सी क्रमांक एक, इथे मात्र या चढाईपटूला चांगली कामगिरी करावी लागेल. परंतु खेळणी सुगमणी टीम एक चांगला टॅकल यांच्या माध्यमातून देखील आपल्याला पाहायला मिळतो.
परंतु इथे मात्र पाहिलं गेलं तर मध्यरक्षक चूक केली गेली. रिक्स मात्र चढाईपटूला घ्यायची होती, ती मात्र रिक्स देखील डिफेंडरने घेतली या मॅचमध्ये. नक्कीच पुन्हा do or die special पुन्हा आपण पाहिलं गेलं तर टू पॉइंट्स या चढाईपटूने आत्ता मात्र सत्र गाजवले. खेर्डी शिगरवाडी टीम सामना संपला. शेवटची थ्री मिनिट्स, तीन मिनिटाचा खेळ बाकी आहे. सहा आणि आठचं गुणफलक आहे. लीड क्रॉस नक्कीच साई शिवनेरी कोंडमाळ टीमला करावी लागेल. नक्कीच यंगस्टर आहे, युवा टॅलेंट साई शिवनेरी कोंडमाळ टीम जर्सी क्रमांक दहा.
चिकट टेप निघाले बघ.
नक्कीच श्री गणेश केरो तांदळवाडी कालेश्वरी कळपस टीम आपण खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहायचं आहे. आमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती येऊन थांबायचं आहे. श्री गणेश केरव तांदळवाडी आणि काळेश्वरी कळपस टीम. येस, पुन्हा मात देखील ऑन केला जाईल. सामना संपला. शेवटचे काही मिनिटाचा खेळ बाकी आहे. पुन्हा जर्सी क्रमांक दहा यांना मात्र चांगली कामगिरी करावी लागेल, कारण तुमच्या संचामध्ये कोणता खेळाडू नाहीये, फक्त एकच खेळाडू बाकी आहे. तुम्हाला जर त्याला आतमध्ये आणावं लागेल तर या चढाईपुढे चांगली कामगिरी करावी लागेल. कोंडमाळ टीम देखील खूप दुर्बल. सामना संपला. शेवटची टू मिनिट्स, दोन मिनिटाचा खेळ बाकी आहे. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर नक्कीच इथे मात्र पाहिलं तर शेवटच्या क्षणी नक्कीच ऑल आउट आणि ऑल इनच्या भूमिका देखील आपल्याला पाहायला भेटतील. लीड क्रॉस साई शिवनेरी कोंडमाळच्या टीमकडे आपल्याला पाहायला भेटते. टू पॉइंट्स नक्कीच सहा गुणाची लीड क्रॉस करत असताना इथे मात्र पुन्हा चार गुणाची लीड क्रॉस करावी लागेल. पुन्हा यंगस्टर युवा टॅलेंट साई आपण पाहिलं तर जय हनुमान खेर्डी शिगरवाडीच्या संचामध्ये आपण पाहिले तर युवा टॅलेंट आहे आणि do or डायमध्ये चांगली कामगिरी याची मात्र राहिली. नक्कीच इथे मात्र ही चढाई देखील यशस्वी राहील. शेवटचा एक मिनिटाचा खेळ बाकी आहे. नक्कीच जर्सी क्रमांक नऊ इथे मात्र पाहिलं गेलं तर
हो, कॉल द्या रे, कॉल द्या जरा.
नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर पुन्हा जर्सी क्रमांक चार. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर एका बाजूला नऊ आणि चौदाचं फलक आणि इथे मात्र मॅच देखील ओव्हर झाला गेलाय. इथे मात्र खेर्डी शिरवाडीचं टीम इथे मात्र विजयचा शिल्पकार. विजय टीमचं हार्दिक अभिनंदन. साई शिवनेरी कोंडमाळा टीम आपण देखील आला, तुमचा खेळ देखील चांगला राहिला, तुमचं देखील सहर्ष हार्दिक आभार. आणि साई शिवनेरी कोंडमाळ टीम आपण आपल्या स्पर्धेची आठवण, स्पर्धेची ओळख म्हणून आपल्याला सन्मान देखील दिलं जाईल. आपण देखील बरोबर आमच्या कॉम्बो.